साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा येथील ख्रिस्ती समाजामधील भाविकांच्या वतीनं 29 मार्च रोजी गुड फ्रायडेचा दिवस, उत्तम शुक्रवार हा मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आलाय. नेवासा येथील ज्ञानमाऊली कॅथोलिक चर्चमध्ये उत्तम शुक्रवाराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी क्रुसाच्या वाटेची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. गुड फ्रायडे दिवस हा येशूचा मरणाचा दिवस आहे. या दिवशी प्रभू येशू ख्रिस्त यांना क्रुसावरती दिलं गेलं, खिळलं गेलं आणि मारलं गेलं. त्यामुळे ते अखिल मानव जातीचे तारणहार झाले आहेत. या निमित्तानं ज्ञानमाऊली कॅथोलिक चर्च प्रांगणामधनं क्रुसाची वाटेचा देखावा करण्यात आला होता. यावेळी चर्चचे प्रमुख धर्मगुरू फादर दिलीप जाधव तसेच सहाय्यक धर्मगुरू फादर जॉन गुलदेवकर यांनी क्रुसावरील प्रभू येशू ख्रिस्तांच्या दुःखाच्या सात शब्दांवरती प्रवचन केलंय. यावेळी विविध व्यक्तींनी सात शब्दांवरती प्रवचनं दिली आहेत. या प्रसंगी ख्रिस्ती विकास परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष मार्क्स बोर्डे, राजेंद्र पवार, राजेंद्र साळवे, पातारे सर तसेच किरण बोर्डे, किशोर बोर्डे, प्रशांत बोर्डे, सचिन पवार, राजू कांबळे या सर्वांनी सहकार्य केलं.
आणि उत्तम शुक्रवार निमित्ताने ज्ञान माऊली चर्चमध्ये प्रभू श्री ख्रिस्ताची पवित्र क्रुसाची वाट, त्याचं दुःख सहन या चर्चमध्ये साजरं केलं जात आहे. आणि या दुःखसहनामध्ये येशूच्या क्रुसाच्या वाटेमध्ये ज्ञान माऊली परिवारातील सर्व भाविक येऊन प्रभू ख्रिस्ताच्या दुःखसहनामध्ये सहभागी झालेले आहेत. ख्रिस्त या जगामध्ये संपूर्ण मानवजातीचं तारण करण्यासाठी या जगामध्ये आला आणि कालवरीच्या टेकडीवर आपलं रक्त सांडून त्याने आपला प्राण दिला आणि आम्हा संपूर्ण मानवजातीचं तारण केलेलं आहे.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.